महाभारतात काळातील गोष्ट आहे. एकदा धर्मराज युधिष्ठिर भगवान श्रीकृष्ण यांना म्हणाले की हे त्रिलोकीनाथ, मी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला एकादशीची कथा ऐकली. आता कृपा करून ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगा. या एकादशीचे नाव आणि महत्त्व काय आहे ते आता मला सविस्तर सांगा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की हे पांडुपुत्र, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात. हे व्रत इहलोकात भोग आणि परलोकात मुक्ती देणारे आहे. ही एकादशी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. या व्रताने सर्व पापे नाहीसी होतात. मी पुराणात सांगितलेली कथा सांगतो, लक्षपूर्वक ऐका. अलकापुरी नावाच्या नगरात कुबेर नावाचा राजा राज्य करत होता. तो शिवभक्त होता. त्याच्याकडे हेममाली नावाचा यक्ष सेवक होता. तो पूजेसाठी फुले आणत असे. हेममालीला विशालाक्षी नावाची अतिशय सुंदर स्त्री होती. एके दिवशी त्यांनी मान सरोवरातून फुले आणली, पण मोहित होऊन फुले ठेवली आणि पत्नीसोबत आनंद लुटू लागला. या भोगात दुपार झाली. हेममालीची वाट बघत कुबेर राजाला दुपारची वेळ झाली तेव्हा रागाने त्यांनी आपल्या सेवकांना हेममालीला अजून फुले का आणली नाहीत हे शोधून काढण्यासाठी सांगितले. जेव्हा सेवकांना हे कळले तेव्हा ते राजाकडे पुन्हा आले आणि म्हणाले की हे राजन, हेममाली आपल्या पत्नीसोबत आनंदात मग्न आहे. हे ऐकून कुबेर राजाने हेममालीला बोलवण्याची आज्ञा केली. भीतीने थरथरत हेममाली राजासमोर हजर झाला. त्याला पाहून कुबेराला खूप राग आला आणि त्याचे ओठ फडफडू लागले. राजा म्हणाला, अरे अधर्मी, तू माझ्या परमपूज्य देवतांच्या देवता शिवाचाही अपमान केला आहे. मी तुला शाप देतो की तू स्त्रीच्या वियोगात दुःख सहन करशील आणि मृत्यूच्या जगात जाऊन कुष्ठरोगी होऊन जीवन व्यतीत करशील. कुबेराच्या शापामुळे तो लगेच स्वर्गातून पृथ्वीवर पडला आणि कुष्ठरोगी झाला. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली. मृत्यूलोकात येऊन त्याला अनेक भयंकर दुःख भोगावी लागली. परंतु शिवाच्या कृपेने त्याची बुद्धी कलंकित झाली नाही आणि त्याला पूर्वजन्माचीही चिंता लागली. अनेक त्रास सहन करून आणि मागील जन्मातील दुष्कृत्यांचे स्मरण करून तो हिमालय पर्वताच्या दिशेने निघाला. चालता चालता तो मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोहोचला. ते ऋषी फार तपस्वी होते. ऋषींना पाहून हेममाली तिथे पोहोचला आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्या पाया पडला.
हेममालीला पाहून मार्कंडेय ऋषी म्हणाले की तू असे कोणते दुष्कर्म केले आहेस ज्यामुळे तुला कुष्ठरोग झाला आहे आणि भयंकर वेदना होत आहेत. महर्षींचे म्हणणे ऐकून हेममाली म्हणाला की हे ऋषी, मी राजा कुबेराचा अनुयायी होतो. माझे नाव हेममाली आहे. मी रोज मान सरोवरातून फुले आणून शिवपूजेच्या वेळी कुबेरांना देत असे. एके दिवशी वेळेचा भान न राहिल्याने बायकोच्या सहवासाच्या आनंदात अडकल्याने दुपारपर्यंत मी फुले देता आली नाही, तेव्हा त्यांनी मला शाप दिला की तू तुझी बायको गमावशील आणि मृत्यू लोकातच जाशील आणि कुष्ठरोगी होशील. यामुळे मला कुष्ठरोग झाला आहे आणि पृथ्वीवर आल्यानंतर मला खूप त्रास होत आहे. त्यामुळे मला यापासून मुक्त होण्यासाठी काही उपाय सुचवावा. मार्कंडेय ऋषी म्हणाले की हेममाली, तू माझ्यासमोर खरे शब्द बोललास, म्हणून मी तुझ्या तारणासाठी नवस सांगतो. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी नामक एकादशीचे व्रत केल्यास सर्व पापे नाहीसी होतात. महर्षींचे शब्द ऐकून हेममालीला खूप आनंद झाला आणि त्यांच्या सांगण्यानुसार योगिनी एकादशीचे व्रत त्यांनी सुरू केले. या व्रताच्या प्रभावामुळे तो आपल्या जुन्या रूपात परतला आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने राहू लागला. भगवान श्री कृष्ण म्हणाले की हे राजा, या योगिनी एकादशीच्या कथेचा फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्यासमान आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी मोक्ष प्राप्ती झाल्यावर जीव स्वर्गाचा स्वामी होतो.